नमस्कार, Renuka's kitchenमध्ये आज आपण बघणार आहोत अगदीच झटपट होणारी आणि तेवढीच टेस्टी, अगदी चटकदार अशी पेरूची भाजी. तर त्यासाठी इथे एक पेरू घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. खूप कच्चाही नाही आणि अगदी जास्तच पिकलेलाही नाही असा पेरू घेतलेला आहे. आता त्याचे आपण दोन भाग करून घेऊया आणि मध्ये जे बिया असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर त्याआधी आपण त्याचे छोटे छोटे पीसेस करूया, म्हणजे आपल्याला बिया काढायला सोप्या जातील. तर असे मी त्याचे उभे काप करून घेत आहे. तर ही भाजी बनवायला खूपच सोपी आहे आणि खायला तेवढीच अगदी चविष्ट अशी लागते. तर आता मी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आता मधोमध ज्या बिया दिसतात ते अशा अलगद आपण काढून घ्यायच्या, कारण की जर बिया राहिल्या तर कचकच अशा लागतात आणि भाजीसुद्धा थोडीशी कडवट होऊ शकते. म्हणून मी आता सगळ्या फोडीच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि त्याचे आता असे आपल्याला छोटे छोटे पीसमध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला मोठे आवडत असेल तर मोठे घेऊ शकता किंवा असे चौकोनी चौकोनी छोटे अशा पद्धतीने त्याचे आपण तुकडे करून घेऊया. सगळा पेरू अशा पद्धतीने कापून घेऊया. तर इथे तो एक मोठा पेरू होता, त्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, 1 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये जिरे घालायचे एक अर्धा चमचा आणि काही मेथ्याचे दाणे घालायचे आहेत. आता ते परतून घेऊया. आता यामध्ये कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक छोटा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो सुद्धा परतून घेऊया. आता कांदा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं, कांदा नाही घातला तरीसुद्धा चालेल. फक्त जिरे घालायचे आहेत, मेथीचे दाणे घालायचे आणि आता पेरू घालायचा आहे. इथे कांदा थोडासा परतून घेतला, मग नंतर पेरूच्या फोड्या घातलेल्या आहेत. तर फक्त आपल्याला आता सुरुवातीला 1 मिनिटं हा पेरू परतून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर. थोडासा परतून झाला की मग ह्यामध्ये हळद घालायची आहे. म्हणजे काय होतं, हळद जर नंतर आत्ता यावेळी घातली तर पेरूचे भाजीचा जो रंग आहे तो शेवटपर्यंत तशाचा तसा राहतो, म्हणून हळद थोडासा पेरू परतून झाला की मग घालायची. आणि आता हा पेरू शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर आपण इथे सुरुवातीला आता 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. 1-1.5 मिनिटानंतर आपण चेक करूया पेरू किती शिजलेला आहे. थोडासा आधी हलवून घेऊया पेरूला खालून वरपर्यंत आणि मग नंतर चेक करून बघूया. तर इथे थोडासा पेरू कच्चा वाटतोय, तर पुन्हा 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आणि आता पूर्ण 1.5 मिनिटानंतर पेरू छान मऊसूत असा दिसत आहे, मस्त शिजलेला आहे. तर थोडासा परतून घेऊया आणि आता यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर घालायची आहे.
थोडासा जर तुम्हाला इथे गूळ किंवा साखर आवडत असेल तर ते सुद्धा घातले तरीसुद्धा चालेल, परंतु हा माझा पेरू आहे तो खूपच गोड आहे, त्यामुळे मी इथे गूळ किंवा साखर घालत नाही आहे. तर आता सगळे मसाले पेरूमध्ये परतून घेतलेत. आपली भाजी तर ही पूर्णपणे तयार झालेली आहे. अगदी झटपट होणारी भाजी आहे. तर आता इथे गॅस बंद करायच्या आधी मी यामध्ये एक अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे, वरनं बारीक कोथिंबीर घातलेली आहे. ते मिक्स करून घेऊया आणि इथे गॅस बंद करायचा आहे. आपली चटकदार आणि झटपट होणारी पेरूची भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा, खूप सुंदर लागते. आणि व्हिडिओ आवडले असेल लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.